आमचे पोपटी किंग आलेले आहेत माझे आजोबा हे बघा आता हे, हे स्मेल वरून सांगणार की शिजलय की नाही ते आई तिथे वाटण आहे आला मिरची कोथिल भी तिथ उमाने उमाने सायराजने मिळून ते सगळं साफ केलेलं आहे मस्तपैकी छान आता तिथे वाटण होईल त्यानंतर हे मुद्दा आम्ही घेऊन येतो कायम कारण हे असंच डायरेक्ट मडक्यात टाकायला प्रचंड मजा येते तू मला वाटण झालेलं आहे आणि चिकन मध्ये हळद टाकलेली आहे आणि हे वाटण वाटण दाखवू मग याला ब्लॉग मध्ये घेऊ नये यासाठी हे त्याची टेक्निक आहे का ना? ग्रेड़ आली, ग्रेड़ आली हो <laughs> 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 टाक ना क्रेडिट आली क्रेडिट आली काकी आई सगळं तू केलं ही असं टाकून ब्लॉग मध्ये शिरतीये आणि ही क्रेडिट घेते हा का असू दे आणि मीठ टाकलेलं आहे मिठाचं प्रमाण तुम्ही बघू शकता पहिली प्रोसिजर हीच आहे पहिले वाटण त्यानंतर मग हे चिकन जे आता मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवून द्यायचं मस्तपैकी आणि हा मसाला एक कोकणचा खडक मसाला आणि आता इथे पप्पा आलेले आहेत आणि त्या पप्पा हात वगैरे धुवून पप्पांची ती जी खतरनाक टेस्ट आहे जी स्पेशल करते ह्या पोपटीला ते त्यांचा एक अनुभव शेअर करतील इतक्या वर्षांचा आणि आता तुम्ही बघू शकता माझे पप्पा रोह्याला असताना छान कपड्यांमध्ये असतात मुरोडला आल्यावरती असे स्वतःला सेकडे मळवून घेतात कामं करून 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 मस्तपैकी शेणाने सरलेल्या जमिनीवरती चार मडकी त्याच्या दोनमध्ये होणार वेज आणि दोघांमध्ये होणार नॉन व्हेज हा मका व्हेज मध्ये जाणार ऑफकोर्स व्हेज मध्ये जाणार काय करताय पप्पा केळीच्या पानाला तुम्ही जाळताय का फाटायला नको म्हणून त्याच्यात चिकन हे करायचं पॅक करा ओके okay. आणि तुम्ही पाहू शकता मस्त चिकन मॅरिनेट झालेलं आहे कमाल मकई देखील आपण घेतलेले आहेत

<laughs> त्यात मी काम काहीतरी केलंय हे दाखवण्यासाठी उमाचा हा धागा जोडण्याचा अट्टहास तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो एका खूप दिवसानंतर आलेल्या ब्लॉग मध्ये तर हे जे मागे तुम्हाला लाईटिंग वगैरे दिसत आहे तिकडे एक छोटासा लाईट दिसतोय तिथे आम्ही आज पोपटी करणार आहोत आता पोपटी कशी होणार काय होणार कसं करणार आम्ही ते सगळं तुम्हाला दाखवूयात आता वेजवाल्यांसाठी बटाटी आणि त्याच्यामध्ये मसाला भरला जातोय त्यामध्ये वांगीसुद्धा आणि मका सुद्धा वाव आणि इथे मेन तयारी पप्पा या मटक्यामध्ये सुरुवातीचा लेअर कोणता भरला आपण भांबरूट म्हणून भांबरूट अच्छा Hmm. आणि या शेंगा ज्यांच्याशिवाय पोटी इम्पॉसिबल आहे कधीच होऊ शकत नाही म्हणजे तसा स्मेलच तो येणार तो अरोमाच येणार नाही त्यामध्ये टाकलेला आहे त्यामध्ये टाकलाय <laughs> भामरूट त्याच्यावरती आहे त्याच्यावरती आहे शेंगा आता शेंगांच्या वरती आहे हे सगळं आपलं चिकन वाव wow. कमाल दोन हजार बावीस मध्ये शेवटचे <laughs> शेवट पोके दोन हजार बावीस मध्ये <laughs> दोन हजार बावीस मधली ना शेवटची <laughs> आज राडाच वाव कमाल बघून पाणी तुट सुरुवात झाली इथे आतमध्ये पहिला लेअर भामरूड पाल्याचा हा आहे भामरूडचा पाला हा कुठेही आढळतो याला फक्त फक्त चांगला धुवून घ्यायचा असतो पहिला लेअर भामरूडचा त्याच्यावर टाकलेला आपण शेंगा त्यानंतर परत त्यावरती टाकलेले आहेत हे चिकनचे पिसेस जे केळीच्या पानामध्ये गुंडाळलेले आहेत त्याच्यावरती पुन्हा एकदा शेंगा टाकलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा ते सील्ड करणार ह्याच पाल्याने आणि असे आता तर एकच मडक आहे असे एक दोन तीन असे तीन मडके अजून पप्पांना भरायचे आल्यावरती इथे मोबाईल ठेवावा लागतो वायफायसाठी आणि हे आमचे दोन कुत्रे ह्याला मी थुलथुल नाव ठेवलं कारण की असं तर थुलथुल थुलथूल करत असतो आणि ह्या चकण्या हा चकण्या हा आहे चकणा बघतो आल्या अरे वायफाय

मडकी रेडी आहेत शिजण्यासाठी जायला खुर्च्या बी घेणं आणि पप्पा मडकी चला इथे आम्ही बसणार आग कुठे लावूया इथे ना काय काय म्हणा तुम्ही काडा फुटल्यात ती शाखा अच्छा ओके व्हेज आणि ते नॉन व्हेज आपण मडकी अशी दोन्ही दोन्ही नाही चारही अशी उपडी ठेवून द्यायची आहेत याच्या खाली वगैरे आपण काहीही लावलेलं नाहीये इथे तीन आणि चार जास्त होती काके आणि सायली पाहिजे होती काका यस आत्ता वाजलेले आहेत आठ एकतीस नऊ वाजता येऊन आपण पुन्हा बघूयात मजा मस्ती करण्याची ही जागा आहे जी संतोषदादा आणि सगळ्यांनी मिळून काका पप्पांनी सगळ्यांनी मिळून तयार केलेली आहे मी आता निघालो आहे माझा तो जे बी एलचा जो स्पीकर आहे तो आहे काय बघायला होप मी आणला असेल सापडला महाराणी इथे येऊन बसलेल्या आहेत आणि इथे आमचं या केळीच्या झाडाला अडकलेलं आहे आमचे पोपटी किंग आलेले आहेत माझे आजोबा हे बघा आता हे सांगणार की शिजल की, की नाही ते आजोबांची बसायची व्यवस्था झालेली आहे आजोबा हिरो की एंट्री मारली आजोबाने पाणी विणी घेऊन पद्धती चुछी। चुछी। हाँ अच्छा म्हणजे हा झालाय हा नाही झालाय वा फक्त आता इथे आणि इथेच मध्ये दोन डन हा एक मडकं निघालेला आहे आणि हा सुद्धा रेडी आहे तर रेडी आहे आपली पोपटी सो so, अशा प्रकारे झाली आहे आमची पोपटी पूर्ण एपिसोड कसा वाटला नक्की सांगा आणि जाताना सबस्क्राईब नक्की